इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेट वस्तू सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल नवनिर्वाचित खासदारांचे समर्थक राहुल झावरे आणि त्यांच्या पंधरा ते वीस सहकार्यांनी घरामध्ये घुसून गर्भवती महिलेवरती केलेल्या हल्ल्याची पोलीस प्रशासनानं गंभीर दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे निवडणुकीमधील पराभव आम्ही स्वीकारला तुम्ही उद्रेक करून विजयाचा आनंद घेऊ नका अशा शब्दामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांनी निलेश लंके यांचा समाचार घेतला महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार केला मागील दोन तीन दिवसांपासून त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांना धमकवण्याच्या घटना घडतायत गुरुवारी गोरेगाव इथे प्रतेश पानबंद यांना शोधण्यासाठी लंके समर्थक राहुल झावरे आणि त्यांचे इतर सहकारी ग्रामपंचायत कार्यालय इथे गेले तिथून ते त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या पत्नी हर्षदा पानबंदा आणि आईला जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना मोठ्या प्रमाणात मारहाण केल्याचा आरोप भाजपचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी केला निवडणूक संपल्यानंतर खासदारांच्या समर्थकांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे काम केल्याच्या कारणानं कार्यकर्त्यांना धमकावलं जात आहे अशा घटनांचे पुरावे शिंदे यांनी माध्यमांना दाखवलेत मारहाण झालेल्या हर्षदा पानबंद यांनी पत्रकार परिषदेमध्ये राहुल झावरे यांचे थेट नाव घेऊन त्यांनी आणि त्यांच्या समवेत असलेल्या सहकार्यांनी मारहाण केली मी गर्भवती असून पोटात देखील लातां मारल्यात माझे कपडे फाडून माझ्या नवऱ्याला जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्यात याबाबतची तक्रार तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे असे हर्षदा पानबंद यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय दरम्यान गावामध्ये मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली होती भीतीपोटी पोलीस स्टेशनला देखील जाणं शक्य नव्हतं म्हणून आज नगर इथे तोपखाना पोलीस ठाण्यामध्ये जाऊन आपण फिर्याद आहे असे पानबंद यांनी म्हटलंय भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी निवडणूक झाली आम्ही पराभव स्वीकारला पण तुम्ही विजयाचा आनंद साजरा करताना त्रास देण्याची भूमिका घेऊ नका तुमच्या कार्यकर्त्यांना आवर घाला कायम मारून टाकण्याच्या धमक्या देता तुमच्याकडे गोळ्या तरी किती आहेत असा सवाल भालसिंग यांनी केला ये पोलिस भेट या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या घटनेमधील सहभागी व्यक्तींवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे भाजपच्या प्रदेश कार्यालयानं या घटनेची गंभीर दखल घेतली आहे असं त्यांनी महायुतीच्या बाजूने काम केल्याचा रागमनामध्ये धरून मागील काही दिवसांपासून लंकीय समर्थकांकडनं विखे समर्थक कार्यकर्त्यांना समाज माध्यमांमधनं धमकावलं जात आहे दोन तीन दिवसांपासून हे प्रकार घडत आहे दरम्यान घरावरती दगडफेक आणि गाड्या फोडण्याच्या घटना देखील घडल्यात त्यामुळे महायुतीच्या आता संताप व्यक्त केला जातोय सगळं कार करतो ना कि अस काही घटना घडू नये लोक शांत ठावमा न भाऊ आमचं पुढं कोण शांतता आमचं भंग करणारे लोक आहेत का भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता मारामारी करतो कसं आहे काय आता हे प्रसंग आहे का कोण करतंय सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे प्रशासनाला माहिती आहे याच्यात कोण वर्ग आहे का भाऊ काय असेल आता अध्यक्ष मारामारी काय ताई आता माहीला बघिनी बसली हे भांडण करण्यात लोक आहेत का यांच्यासह तुम्ही बांधतात आणि तुम्हीच मानतात बांधतात तुम्हीच कुणीच तुम्ही शांत राहा तिला शांत होईल मानत शिष्टमंडळ एस पू साहेबांना वर काय भेटायला जाणार हो शंभर टक्के त्यांना आता जीवा एस पीला आमचे पार्टीचे पदाधिकारी बोलतायत त्या ठिकाणी आम्ही वरिष्ठांना लक्ष घाला शांत राहून माणूस पण राखून येत साहेब विजयाआवती हे पहिले निलेश लंके यांचे कट्टर समर्थक पहिल्यापासून त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये नगर अध्यक्ष पदावर जेव्हा वाजलं तेव्हा त्यांनी त्यांचे हा साथ सोडून ते शरद पवार गटाला ते ठिकाणी जॉईन केले स्वतः त्यांनी रोहित पवारांचा कार्यक्रम पारलेले या ठिकाणी ज्यावेळेस निलेश लंके अजितदादा पवारांना सोडून शरद पवारांकडे गेले त्यावेळेस विजया परत सुजय विखेंचा काम करायचं त्या ठिकाणी काम केलं लोकसभेमध्ये आणि खरं uh. तर या गोष्टीचा राग मनामध्ये धरून हे या सर्व कार्यकर्त्यांना धमकवलं रितेश पामणेंना त्यांनी धमकवलं बीजू आवजीला त्यांनी धमकवलं शिवा किनारीला धमकवलं सुरेश पाठारेला धमकवलं त्यानंतर भाऊ वाणेकरला धमकवलं अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी धमकवलं आणि हळूहळू या सगळ्या गोष्टीची एफ आय आरसुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला वीर प्रूफ त्या ठिकाणी दाखल करत आहोत किती गुण दाखल केले आत्तापर्यंत आतापर्यंत तीन गुण आहोत पारनेरला वातावरण त्यांनी एवढं तंग ठेवलं काल ते पोलीस स्टेशनला कोणाला लिहून देत नव्हतं तुम्ही पोलीस स्टेशनच्या सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा त्याच्यामुळे त्यांनी एवढी तिथे दहशत केली होती पुण्याची हिंमत ते तिथं जायची त्यांनी ठेवली नव्हती या स्वतः तिथं होती यांना एवढं गर्बडून टाकलं ह्यांना जसं मारायलाच ते उठले होते असं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं होतं आणि तिकडे ते शांततेचं लोकांना आव्हान करताय आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांना पेटून द्यायचं काम चाललं तुम्ही करा काय करायचं मी बघून घेतो काय दाखवायचं आहे आणि करायचं आहे ह्याची दोन भूमिका त्या ठिकाणी ते मांडत आहेत आणि मी बोलतो म्हणून तुम्ही पारनेर पोलीस स्टेशनचे सी सी टी व्ही कॅमेरे चेक करा परिसरातले सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टी निदर्शन असेल ही घटना ज्या गोरेगावमध्ये घडली त्या गोरेगावच्या ग्रामपंचायतीचं फुटेज मी तुम्हाला दाखवतो हे तिथं गेले होते का त्या ग्रामपंचायतीमध्ये तिथं त्यांनी त्या प्रितेश पानमनला शोधण्याचा प्रयत्न केला की नाही त्याला शिवीगाळ केली की नाही याच्या सुद्धा तुम्हाला फुटेज मी तालुकाध्यक्ष राहुल शिंदे आणि ज्या ताईवर हा प्रसंग या ठिकाणी रोखवला त्या ताईंनी आमच्यासमोर मान्य केले आमची एकच भूमिका आहे की आपण खासदार झालात आपले कार्यकर्ते आनंद आहात पण आनंदाच्या भारात दुसऱ्या कुठल्याही माणसाला तुम्ही त्रास देण्याची भूमिका घेतली नाही पाहिजे ही भूमिका आमची राहणार आहे तुम्ही त्रास द्यायला जायचं तुम्ही तुमच्या गावात सोडायचे दुसऱ्या गावात जायचं इथं भाजपचं ज्यांनी काम केलं त्यांना तुम्ही त्रास देत आहेत आणि तुमच्यावर काही थोडंसं त्याच्यातून प्रकार घडला तर तुम्हीच कांगवा करणार तुम्हीच गाव बंद करणार तुम्ही जिल्हा पाडणार तुम्ही लोकप्रतिनिधी झाला तुमच्या कार्यकर्त्याला त्यांनी आवर घातली पाहिजे स्वतः त्यांनी त्याच्यातून हे घेतलं पाहिजे एकदा विषय झाला आम्हाला पराभव आम्ही स्वीकारला आहे आणि आम्हाला आमचा पराभव मान्य आम्ही तो यांत देत आमचा कुठलाही कार्यकर्ता कुणालाही काही बोलत नाही पण जर असा प्रसंग आमच्या एखाद्या कार्यकर्त होत असेल तर दे त्याच्या पाठीमागं आम्ही जिल्हा भारतीय जनता म्हणून प्रदेश म्हणून किशोर अशा महिलेवर जर एखादा अत्याचार करीत असतील एखाद्या खासदाराचे पी म्हणून तर त्या ठिकाणी कार्यकर्ता कुठलाही गप राहणार नाही या ठिकाणी मग काय होईल आमचं पोलीस प्रशासनाने एवढंच म्हणणं की तुम्ही याच्या शेवटच्या टोकापर्यंत आणि ज्यांच्यावर खरा त्यांनी तो आधी सुरुवात केली तुम्ही तुमचे तुमच्या गावात सोडून दुसऱ्या गावात जातात आणि परत तुम्हीच कामकाळ करतात या गोष्टीचं त्यांनी दखल घेऊन प्रशासनाने ह्या गोष्टीवर कठोर कारवाई करा एखाद्या महिला भगिनीवर जातीवादक शिवाय देत आहेत गरोदर असताना आता मारताय अतिप्रसंग देत ओर करण्याचा तिथं मंगळसूत्र सुरून आम देतात आमच्या अध्यक्षाला मारण्याच्यावर गोळ्या घालण्या त्याच्या गोळ्या तरी किती घ्या त्यांच्याकडे सगळ्याला गोळ्या घालत प्रत्येकाच्यात लिहिलं आहे याला गोळ्या घालतो त्याला संपवतो खासदाराला आमच्या उमेदवाराला शाळेत दादांना तुम्ही कशाला कुणाचं नाव घेत आहेत आम्ही तुमचं कुणी नाव घेत नाही तुम्ही तुमचा विजय झाला तुम्ही आता लोकांच्या कामाकडं ध्यान द्या दुष्काळ आहे लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करा बाकीचे तुम्ही इकडे करा गोष्टी बंद करा उशीर होण्याचं कारणच आमची माणसं गडबडी त्यांनी दुसरं म्हणजे प्रसंग माग राहुलदाची गाडी पुरून असंच केलं आज त्यांनीच प्रसंग केला आणि ते पुढे सगळ्या गोष्टी काढायला ही त्यांची जुनी सवय आहे करायचं आणि त्याच्यात पुढं काय करायचं ही त्यांना अटक आलेली आहे त्यांनीच कामगार करायचा त्यांनीच लोक जमा करायचं की आपलं काही येऊ नये म्हणून हा उलटा प्रकार करण्याची त्यांची वर्ष वर्षाची परंपराच आहे आमचे कार्यकर्ते हे आहेत की ते अशा प्रकार करणार नाही त्यांच्या गावात तुम्हीच आहेत मारायला एका महिलेला त्रास देत याच्यापेक्षा तुमचे कार्यकर्त्यांनी आणखीन काय केलं पाहिजे दुसरं काय पुरोबर आहे घटना कुठं झाली त्यांच्या गावात थोडंच गेलं आमचं कोणी तू तु तुम्हीच आमच्या कार्यकर्त्याच्या घरात घुसतात महिले जातात ते सांगण्याच एवढं घटना तिथे चार लोक तुम्ही जर आज एखाद्या महिलांसाठी तुम्ही असं वाटत लोकप्रतिनिधीचे कार्यकर्ते स्वतःला पी म्हणून घेत आहेत लोकप्रतिनिधी आमच्या महिलेला भेटायलायचं तर काय तुम्ही तुमच्यावर अडचण आली काय प्रसंग झाला त्यांना भेटायलाच नाही आम्ही कारण एवढं की त्यांना वाटतं आपली उरत कोणी नाही गेलं पाहिजे सगळ्यांनी आपलं समर्थन केलं असं सगळं लोकशाही लोकशाही त्यांचा विचार वेगळा आमच्या लोकांचा विचार वेगळा आमचे लोक आमच्या पक्षाचा आमच्या उमेदवाराचं काम करत आहेत त्यांचे लोक त्यांचं करत आहेत आमच्या लोकांनी कामच नाही करायचं का आमच्या लोकांचं काम केलं लो म्हणून उलगीत त्यांनी मारहाणं सुरुवात करायची त्रास द्यायचा आमच्या पदाधिकाऱ्यांना बोलले की तू खासदार झालेलं खासदार झालेले त्यांनी तुला मंगळसूत्र केलेले आहे ते मंगळसूत्र दे मंगळसूत्र माझ्या घरातून तोडून घेऊन गे मंगळसूत्र म्हणजे ते कुणी झावरेने तोडलं का कुणी हो राहू झावरे आणि ते खूप दारू पण काय लिहिले होते दारू देऊन घरात घुसून असं एक ते महिला वगैरे असतं ना असं खूप ते केलं घरात गुन्हा दाखल केलाय

आता मीडियामध्ये ज्या काही गोष्टी दाखवण्यात आल्या ती फक्त त्यातली एकच बाजू आहे माझ्याकडे त्या पारवेअर अपडेटच्या सर्व त्या ठिकाणी मी प्रिंट काढलेले आहेत त्याच्यामधून तुम्हाला दिसून येईल की किती खालच्या भाषेमध्ये विद्यमान खासदारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाजपाचं काम केलं त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी धमकवून धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत मलासुद्धा त्यांनी काल ज्यावेळेस नितेश पांडवेच्या घरी गेले मला माझ्या नावाचा उल्लेख करून मला जोळ्या घालणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला गाठून ते मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्या ठिकाणी आजवर उपस्थित असलेले शिवकाका फुले या ठिकाणी आहेत त्यांचं काही कारण नसताना काल त्यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मारणते सुगंत आदधळे या ठिकाणी आहेत त्याला फोलवून धमकवलं त्याच्या घरी गाड्या पाठवल्या हो जमशेट भालेकर या ठिकाणी आहेत त्यालासुद्धा करून त्या ठिकाणी धमकवण्यात आलं हे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत काही लोकांच्या आम्ही फिर्याद दाखल केलेल्या आहेत आणि काही लोकांच्या आम्ही फिर्याद त्या ठिकाणी दाखल करणार आहोत हा जो प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही पण ह्या प्रकारा मागची खरी पार्श्वभूमी का आहे ही आम्हाला मीडियासमोर या ठिकाणी आणायची होती आणि आम्ही आणत आहोत ही जी घटना झाली ही आमच्या आया बहिणीवरती हात टाकला त्याहून ही घटना घडलेली आहे खरं ह्या घटनेची अशी पार्श्वभूमी आहे माझी पोलीस प्रशासना विनंती आहे की तुम्ही सगळे हे व्हॉट्सअप ग्रुप चेक करा तुम्ही सगळ्या घटनेची पार्श्वभूमी त्या ठिकाणी समजून घ्या आणि ही घटना कशामुळं घडली आणि कोण या घटनेला घडण्यासाठी प्रवृत्त करत आहे त्यांचा खरा शोध घेतला पाहिजे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे जे कोणी दोषी असतील मग ते कोणतेही असतो कोणत्याही दोषींना तुम्ही याच्यातून सोडू नका पण जे खरे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे भूमिका आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी मांडत आहोत काल ही घटना घडली घडलेली रात्रभर दिवसभर तो तोपर्यंत तुमचं कोणी पुढे का नाही आलं एवढी घटना होती तुमचं आरोप अटक झाले मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो त्यानंतर मी आज आत्ता जस्ट पुण्यावरून या ठिकाणी आलो आहोत कालचं वातावरण त्यांनी एवढं तंग केलेलं त्या ठिकाणी माझ्या आवडी त्यांच्या मंडळी या ठिकाणी त्यांच्या घरावरती त्यांनी दगड फेकली त्यांच्या घरा ऑफिस त्यांचं फोडलं त्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान त्या ठिकाणी केलं पूर्ण दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं एक ते दीड हजार लोकं त्यांनी त्या ठिकाणी जमवलेले होते पोलीस स्टेशनमध्ये ते कोणालाही जाऊन देत नव्हते कार्यकर्ता त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला त्याला मारहाण करण्याचा काम त्या ठिकाणी करत होते त्या ठिकाणी शिवाय उपस्थित आहे त्यांचा काही संबंध नव्हता त्यांना मारहाण केली त्यांच्या गाडीची पूर्ण तोडफोड फोड केली त्याचा फोटो सुद्धा त्यांच्याकडे आहे म्हणून आम्हाला या घटनेचा सांगण्यामध्ये हा झाला आदिषा पार्टीकडून की आम्हाला कुठेतरी दहशत संपवायची तर आता विजय झाला तर त्यांना विजय उत्सव साजरा न करता हे कुठ तरी निदर्शन की दहशत सुरू झाली यावर काय सांगणार कसं आहे की अपयश पचवत आलं पाहिजे त्याच्यापेक्षा अवघड काम आहे यश पचवता आलं पाहिजे तुम्हाला लोकांनी निवडून दिली तुम्हाला लोकांचं काम करायसारखं संधी दिली तुम्हाला लोकांचे उट्टे काढायला संधी दिली ही लोकशाही लोकशाहीमध्ये कोणी कोणाचं काम करू शकतो मी माझे विचार मांडू शकतो मी मला वाटेल ते बोलू शकतो ही लोकशाही आणि जर तुम्ही आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केला तर ह्याच्यापेक्षा मोठा आवाज निघेल आणि लोक समाजाला कुणीही गृहित धरून चाललं नाही पाहिजे जसं तुम्ही आम्हाला सांगता की अपयश पाचवायला तुम्ही शिका तर आमचं म्हणणं उलटं तुम्हाला असेल की तुम्ही यश पाचवायला शिका लोकांनी जो तुम्हाला काम करायची संधी दिली आहे तुम्ही लोकांची कामं करा वृत्तसंकरण विभागची चोवीस तास पारनेर सुनबाई आज ही चहा काल सारखन्स बनाओ अगं कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा